MPSCकडनं एक महत्त्वाचं पद ज्याची एक्झाम घेतली जाते, तहसीलदार. राज्यसेवेतनं पद भरलं जातं, गट अचं पद आहे. या पदासाठी पात्रता काय, तर तीन महत्त्वाचे मुद्दे. एक, पहिले शैक्षणिक पात्रता, कोणताही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. तुमचं ग्रॅज्युएशन हे रेग्युलर असू द्या किंवा एक्सटर्नल असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. ग्रॅज्युएशन असाल तर फॉर्म भरू शकता. त्यात पहिलं दुसरा उपआकडा की जो ॲपियर विद्यार्थी तो सुद्धा फॉर्म भरू शकतो. त्यामध्ये एक्झामच्या पॅटर्नमध्ये मुख्य परीक्षेच्या अगोदर तुमचा रिझल्ट लागला तर तुम्ही पुढच्या एक्झाम देऊ शकता. दुसरा मुद्दा, वयाची मर्यादा. वयाच्या 19 वर्षापासून ते 38पर्यंत ओपनचा विद्यार्थी तहसीलदार पदासाठी फॉर्म भरू शकतो किंवा कॅटेगरीचा विद्यार्थी वयाच्या 43 वर्षापर्यंत ह्या पदासाठी फॉर्म भरू शकतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की शारीरिक पात्रता आहे का, तर याला शारीरिक पात्रतेचे निकष नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तहसीलदार होऊ इच्छित असाल तर MPSCकडनं जाहिरात येते राज्यसेवा नावाची, दरवर्षी जाहिरात येते. कधी कधी त्या जाहिरातीमध्ये तहसीलदारचं पद असतं, कधी नसतं. सो वॉच करत चला आणि यासाठी Ignite अकॅडमीच्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.